नमस्कार मित्रांनो, जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलेलं की दहावीच्या बेसिसवर जर का कुणाला मर्चंट नेव्ही जॉईन करायचं असेल तर त्यासाठी कोणते ते दोन कोर्सेस आहेत किंवा एज लिमिट काय असतं त्याला किंवा त्या कोर्ससाठी किती फी लागते, हे सगळं आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. जर का व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जर का हे फील्ड तुमच्या मित्र किंवा मैत्रिणींना जॉईन करायचं असेल तर आपला व्हिडिओ नक्कीच त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना या फील्डमध्ये येण्यासाठी अडचण येणार नाही. सो वेळ न वाया घालवता व्हिडिओ लगेच स्टार्ट करूयात. सो सुरुवातीलाच मी सांगून ठेवतो, हे जे दोन कोर्सेस आहेत यासाठी तुमचं जे एज लिमिट असणार आहे ते 17.5 ते 25 वर्ष इतकं आहे. तर आता जो पहिला आपला कोर्स आहे CCMC, त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊयात. जसं की मी मागच्या वेळेस म्हणालो की CCMC म्हणून एक कोर्स येतो. CCMCचं काम काय असतं, शिपवरच्या लोकांना जेवण बनवणे. आता जर का तुमच्या मित्र किंवा मैत्रिणीला स्वयंपाकाची आवड असेल तर त्यासाठी CCMC हा बेस्ट कोर्स असणार आहे. आणि हा जो कोर्स आहे ह्याचे फक्त ड्युरेशन जी आहे ती 6 मंथची एवढीच आहे. आणि हा जो कोर्स आहे तो रेसिडेन्शियल आहे, म्हणजे घर बसल्या नाही तर तिथे जाऊन पूर्ण मार्गदर्शनाखाली ती शिक्षकांच्या हा कोर्स पूर्ण करावा लागतो. आणि या कोर्ससाठी तुम्ही 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. कमीत कमी 50% मार्क तुम्हाला ओव्हरऑल हवेत आणि इंग्लिश या विषयामध्ये पण तुम्हाला 50% मार्क असणं आवश्यक आहे, तरच हा तुम्ही कोर्स जॉईन करू शकता. आणि याची जर का तुम्ही फी विचारात घेतली तर 1.5 लाख ते 4.5 लाख हे डिपेंड करतं वेगवेगळ्या कॉलेजेसवर, पण जास्तीत जास्त ही 4.5 लाखापर्यंत आणि कमीत कमी 1.5 लाख एवढी याची फी आहे. आता दुसरा जो कोर्स आहे तो म्हणजे GP rating. आता म्हणाल GP rating म्हणजे काय, तर GP rating म्हणजे जनरल पर्पज रेटिंग. आणि हा जो कोर्स आहे हा कोर्स पण 6 महिन्यांचाच आहे. यासाठी पण 10वी उत्तीर्ण असणं विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी आवश्यक आहे. याचं पण सेम आहे की यासाठी 50% ओव्हरऑल हवेत आणि इंग्लिश या विषयात पण 50% असणं आवश्यक आहे. याचं काम काय, आता शिपवर ज्या मशिनरी असतात किंवा हॅच वगैरे असतात त्या मशिनरींची देखभाल करणे, थोडक्यात आपण क्रू ज्याला म्हणतो की बाबा साफसफाई करणे, इकडे तिकडे लक्ष देणे, GP रेटिंगवाल्यांचं हे काम असतं. जर का तुमच्या कोणा मित्र किंवा मैत्रिणीला किंवा स्वतः तुम्हालाच जर का GP rating किंवा CCMC हा कोर्स करायचा असेल तर नक्कीच तुम्ही या कोर्सच्या माध्यमातून मर्चंट नेव्ही हे फील्ड जॉईन करू शकता. आणि जर का तुम्हाला बेस्ट कॉलेजेस कोणते कोणते आहेत हे जाणून घ्यायचे असतील तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा. मी पूर्ण एक प्रॉपर व्हिडिओ बनवूनच त्यावर तुम्हाला सांगेन की कोणते बेस्ट कॉलेजेस आहेत किंवा काय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.